पावसाळा चालू झाला की भाज्या तितक्याशा मि मिळतात असं नसतं आणि रात्रीच्या जेवणामध्ये असं आपल्याला गरमागरम काहीतरी मराठमोळी एखादा पदार्थ भाजी असली की जेवण अगदी छान बनतं. तर इथे आज आपण रात्रीच्या जेवणासाठी झटपट असं महाराष्ट्रीयन पिठलं कसं बनवायचं ना ही रेसिपी बघतोय. त्यामुळे रेसिपी ना शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण पिठलं बनवण्यासाठी ठेचा बनवून घ्यायचा. आता तुम्ही इथे मिरच्या बारीक चिरून घातल्या तरी चालेल, पण मिरच्या बारीक चिरून घालण्यापेक्षा आलं लसूण हिरव्या मिरचीचा आणि जिरीचा ठेचा करून जर पिठल्यामध्ये घातला ना की अप्रतिम होतं. लसूण घेतलेलं आहे, आलं जिरं आणि मीठ आणि मिरच्या घेऊन आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा. पाणी घालायचं नाही आहे, जास्त बारीकही वाटायचं नाही, तर असं ओबड धोबड आपल्याला हा ठेचा इथे वाटून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला पिठल्यासाठी खास ठेचा बनवून. आता आपण इथे पीठ खलून घेणार आहे आणि आपलं पहिलं पण आपण एकदा पिठलं दाखवलं ते पीठ बेसन पीठ तेलामध्ये कसं भाजून पिठलं बनवायचं ती रेसिपी आपण याच्या अगोदर बघितलेली आहे. आज आपण पाण्यामध्ये खलून पिठलं कसं बनवायचं ही रेसिपी बघतोय. तर एक वाटी पिठलं घेतलेलं आहे, काही नाही फक्त एक बाऊल घ्यायचं, पिठलं पीठ त्यामध्ये घालायचं, पाणी घालून पीठ आपल्याला असं खलून साईडला ठेवून द्यायचं. गुठळ्या नाही मोडल्या तरी पाण्यामध्ये एकदा पीठ भिजलं की गुठळ्या ऑटोमॅटिक विरघळल्या जातात. पिठलं बनवताना ना शक्यतो थोडासा तेलाचा वापर जास्त करायचा. तेल जरासं जास्त असलं की पिठलं खायला खूप छान लागतं. एक मोठी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं, जिरी मोहरी घालायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालायचा. कढीपत्ता मात्र पिठलं बनवताना आवर्जून त्यामध्ये भरपूर घालायचा. तेलामध्ये कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्तही काळा अजिबात करायचा नाही. आणि सगळ्यात शेवटी मिरचीचा ठेचा मी घातलेला आहे. अगोदर जर तुम्ही कांदा परतायच्या अगोदर जर मिरचीचा ठेचा घातला तर ठेचा जळून जातो, खाली कढईला करपलं जातं, कारण त्यामध्ये आपण आलं आणि थोडंसं लसूण पण घातलेला असतो. त्यामुळे ठेचा परतून घेतला कांद्याबरोबर की हळद आणि हिंग घालायचा. हिंग बेसन पिठाचा कोणताही पदार्थ एखादा तिखट बनवत असाल तर हिंग मात्र त्यामध्ये नक्की घालायचं.
हलवून घेतलं. मग आपल्याला काय करायचं, यामध्ये पाणी घालायचं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पीठ मी पाण्यामध्ये खलून घेतलं आहे, पण ते पाणी मी पिठाचं पाणी नाही घातलं, तर सगळ्यात पहिलं मी आधान येण्यासाठी यामध्ये पाणी घातलेले. एक चमचा मीठ घालायचं आणि आधान येऊन द्यायचं, पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला बेसन पीठ जे खलून घेतले ते आपल्याला यामध्ये घालायचं. आता हे पिठलं जास्त घट्ट बनवायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही, तर भाकरीबरोबर खाता आलं पाहिजे, भाताबरोबर सुद्धा ते पिठलं आपल्याला खाता आलं पाहिजे. तर असं पिठलं आपल्याला हलवून घ्यायचं आणि पिठलं असं शिजायला लागलं की पीठ पिठलं असं उडतं. झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठलं आपण बनवून झाल्याच्या नंतर ना वरतून आपल्याला असं कच्चं तेल घालायचं. कच्चं तेल घातल्यामुळे ना पिठल्याची चव वेगळी येते आणि खूप छान लागते. पिठलं चांगलं शिजलं जातं. झाकण ठेवायचं दहा मिनटं आणि वाफेवरती आपल्याला पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं. इथे बघू शकता वाफेवरती शिजवलं ना की पिठल्याला ऑटोमॅटिक तेल सुटतं, एवढं छान लागतं. तेल सुटेपर्यंत पिठलं आपल्याला इथे चांगलं शिजवून घ्यायचं. नंतर ना सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची, पिठलं परत एकदा हलवून घ्यायचं. बघू शकताय छान असं आपलं अगदी तुम्ही रात्रीच्या जेवणात भाजी काय बनवायचं सुचत नसेल तर या पद्धतीने तुम्ही पिठलं बनवू शकता. बरोबर लोणचं, कांदा, पापड जर असेल तर दुसऱ्या कोणत्याच भाजीची गरज पडत नाही.